नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे आमच्या नांदेड येथील बंदा घाट या गुरुद्वाऱ्याजवळील नदीच्या घाटावर. आज जरा पावसाळी वातावरण असल्यामुळे पाऊस तर नाही आहे तसा, पण उष्णता आणि दमट पण आहे. तरी ढग दाटून आल्यामुळे हे असं दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे नदीच्या किनाऱ्यावर. हे जरा रिलॅक्स अशी जागा आपण म्हणू शकतो नांदेडमधली. सहसा इथं कोणी नसतं, त्यामुळं तुम्ही येऊ शकता, पण इथं गुन्हेगार आणि गंजिटींचा तुमच्याशी सामना नाही झाला पाहिजे, एवढी काळजी तुम्ही घ्यावी. सोबत एखाद्या दुसऱ्या लोकांना घेऊन तुम्ही येऊ शकता इथं. हे इथं काय चालू आहे हे काही कळत नाही आहे. हा बहुतेक नाला आणलेला आहे. यस, हे नाल्याचं ते पाणी आणि हे असं तयार झालेलं आहे क्षरण कार्यामुळे पाण्याच्या. नदी जर व्यवस्थित असली तर खूपच छान दिसलं असतं. आताही ते जे जलपर्णी वगैरे आहे ते नदीचं डिफेन्स मेकॅनिझमच असते. इम्प्युरिटी शो न्यूट्रिशन म्हणून जलपर्णी ओढून घेते आणि नदी तेवढीच स्वच्छ होते. तिकडे दूर तुम्ही पाहू शकता, ते पाईप टाकून रिव्हर बेड डेव्हलपमेंटचं बहुतेक काम चालू आहे. ड्रेनेज लाईन आहे ती, पण हे अशा पायऱ्यांमुळे नदीचं पात्र थोडं रु रोडावलं आहे. आधी रुंद होतं ते तेवढं न रुंद नाही राहिलं. हे ॲम्फी थिएटर टाईप असं काहीतरी केलं होतं त्यांनी गुप्तगद्दीच्या काळात. तर हे सध्या काही वापरात नाही आहे, तरी तुम्ही ह्याच्यावरची कलाकुसर वगैरे पाहू शकता. अशा वस्तू वापरात पाहिजेत मित्रांनो. नाटककार मंडळी, कला कलाकार मंडळी यांनी या वास्तूंचा वापर केला पाहिजे. इकडे वर जायला पण आहे. बहुतेक हा नगिना घाटला जातो रस्ता. तसं हे मेंटेन नसल्यामुळे पडझड आहे, तशी भीतीदायकच आहे जरा. हे वर अशा पायऱ्या आहेत, आपण जायला पाहिजे माझ्यामध्ये. चला जाऊन पाहू मित्रांनो काय आहे समोर.
शहरातल्या शहरात असून जास्त काही एक्सप्लोअर करता येत नाही. इथे पावसामुळे चिखल झाला आहे, साप वगैरे निघत असतात, त्यामुळे मला जरा भीती वाटत आहे. पण नवनवीन ठिकाणी अशी एक्सप्लोअर केली पाहिजेत. हे इथे रसिक पेताड लोकांनी कचरा केलेला आहे. या लोकांना मित्रांनो काही म्हणा एक कलात्मक दृष् दृष्टी असते. अशा रिलॅक्स ठिकाणी येऊन ते इच्छुक असतात मौज मजा करण्यासाठी. खरं तर मित्रांनो ही चांगली जागा आहे अशी, तुम्ही असं पायऱ्यांवर बसून रिलॅक्स होऊ शकता. आणि हे झाडं पण मस्त कॅनोपी झालेलं आहे. सुंदर दृश्य एक आपल्याला पाहायला मिळत आहे. निसर्गाशी जवळीक करून राहिला तर माणूस सुखी राहू शकतो. तसं निसर्गाला काही फरक पडत नाही मित्रांनो. निसर्गाच्या दृष्टीनं माणूस नावाचा प्राणीच नसतो. त्यातला काय सगळे सारखेच, तो नष्ट पण करतो. मग आपल्याला जशी सर्फिंग वगैरे करतात लोक, तसं त्या नैसर्गिक शक्तींसोबत जुळवून घेऊन स्वतःचा विकास करणे आपल्यासाठी फायद्याचं ठरू शकतं. तर इथं हे स्ट्रक्चर केलेलं आहे. आपल्याला बाहेर जायचा रस्ता भेटू शकेल. इथं झोपलाय हो माणूस, कुत्रे वगैरे आहेत. खालूचाही बघू शकता मित्रांनो. तर आपण इथे निघालोत. सहसा हा असा दुर्लक्षित भाग आहे, पण माणसांची रेलचेल चालली पाहिजे मित्रांनो, नाहीतर असं खाजगी काही गुन्हेगारी, व्यसनाधीनता होऊ शकते या भागात. तर हा होता आजचा ब्लॉग. आशा आहे तुम्हाला काहीतरी नवीन पाहायला भेटलं असेल. चला नमस्कार.